नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सर्वजण? आता बघा शर्विल चाललाय त्याच्या आजीच्या पाठीमागे. काय दाखवतोय शर्विल तू? काय आहे रे?
कढीपत्ता.
काय?
कढीपत्ता.
कढीपत्ता.
हा.
कुठं चाललाय तू?
मी चालले मग बघायला.
मका बघायला.
उचलली.
बघा किती पाऊस झालेला आहे. बघा शेत कसे तुडुंब भरलेली आहे. इकडं आहे वांगे, तिकडं आहे मोठे वांगे, इकडं आत्ताच लावले हे. आता आम्ही चाललोय मका उतरली की नाही बघायला. आणि बघा कसं पावसाचं वातावरण झालेलं आहे. रात्री परवा खूप मस्त पाऊस पडला होता, धो धो एकदम मुसळधार. वांग्याला बघा किती फुलं आहे बघा. आणि मार्केट पण खूप आहे वांग्याला बघा. एका फांदीलाच बघा किती सारे वांगे आहे बघा, एकाच फांदीला. एकदम मस्त आणि एक नंबर असा हा वांग्याचा प्लॉट आहे. बघू शकाल तुम्ही किती सारी फुलं आलेली आहेत. फायनली आम्ही मकाच्या वावरात पोहोचलेलो आहे. इकडे बघा एवढी सारी औषधं आपल्याला एवढं चांगलं पीक येण्यासाठी मारावी लागतात, तेव्हा कुठं असा वांग्याचा प्लॉट होतो मस्त. बघा शेवटला आलेलो आहे, परंतु वांग्याच्या झाडाला फुलं आणि फक्त वांगेच आहे. इकडं मस्त शेताला पाणी चालू आहे. बघा किती छान पाणी पडतंय बघा, आणि आवाज पण किती छान आहे मस्त. पाऊस पडला तरी पाणी भरावंच लागतं. आणि इकडं आहे मकाचा प्लॉट. बघा थोडीफार मका उतरलेली आहे आणि काही ठिकाणी उतरली नव्हती तर ती हाताने लावलेली आहे, ती पण आलेली आहे. मग कशी छोटी छोटी मस्त मका पण आलेली आहे. बघा आता आम्ही आलो इकडं आणि सीताफळं घ्यायला आलोय आम्ही. बघा किती छान मोठी मोठी डोळा पडलेली सीताफळे आहे. हे बघा, बघा किती मोठे मोठे सीताफळे. हे बघा असा डोळा पडतो सीताफळाला तेव्हाच ते पिकतं. बघा किती छान छान सीताफळ आहे. आता इकडं आहे म्हसोबाचं मंदिर. आम्ही आलेलो आहे मंदिरामध्ये. बघा छान मस्त आपण दर्शन घेतलेलं आहे. शर्विल पण आलाय बघा. आणि इथंच याच्याच बाजूला सीताफळ आहे. आपण हे सीताफळ तोडलेले आहे बघा. या साईडने पण सीताफळ आहे एकदम मोठे मोठे.
आता कसं सीताफळांचं सीझन आहे ना, तर जिकडं तिकडं आपल्याला फक्त सीताफळच बघायला भेटतील. हे बघा, आम्ही मस्त छान छान डोळं पडलेली सीताफळं तोडलेली आहे. बघा किती छान मस्त मोठे मोठे सीताफळं आहे बघा. हे पण बघा, आता हा बघा कणीस घेऊन आलाय शर्विल, आहे ना शर्विल?
हम्म हम्म कणीस.
हा काय कणीस?
हा मग
अजूनही झाडाला सीताफळ आहे, परंतु त्यांना डोळे पडलेले नाहीये. जेवढ्यांना डोळे पडले होते तेवढे का आम्ही काढलेले आहे. बघा मस्तपैकी हवा सुटलेली आहे, पावसाचं वातावरण झालेलं आहे आणि एकदम मस्त छान गार हवा आहे. बघा नारळाचं झाड दिसतंय का आपल्या घराजवळचं तुम्हाला? तर एवढ्या लांब आपण घरापासून आलेलो आहे मस्त शेतामध्ये. बघा कसं आभाळ आलेलं आहे, छान पाणी पडतंय आणि एकदम निसर्गमय वातावरण दिसत असेल तुम्हाला, एकदम हिरवगार आणि सुंदर.